शाबास सेठ, नमस्ते.
नमस्कार.
किती बैल आहेत आज मग?
बैल हाय चार बैल, चार पाच बैल आहे.
चार.
पण वासर जास्त आहे आपल्याकडे आज.
बाकी आदत वासर आहेत सर.
आदत वासर आहे सगळे.
तर बाजार ससा डल आहे आजचा.
बाजार असाच राहणार आहे, थोडासा गार.
हां, बरं.
आदत वासरांना समजा गिरेक राहणार आहे. बैलांचं गिरेक ऊसतोडीचं गेलेलं आहे.
बरं बरं
तर वासरं आपण शेतकऱ्यांसाठी वासरं आणलेले आणि वासरं कमी किमतीचे पण आहे आणि टॉप क्वालिटीचे पण सगळे वासरं आणलेले आहे आपण.
बरं बरं. बरं बरं. हा, म्हणजे सर्व किमतीतले वासर आपल्याकडे आहेत आता.
सगळ्या किमतीचे वासरे आहे आपल्याकडे.
कमी जास्त ज्याला जसे योग्य तसे.
ही जोड फक्त 35,000 रुपयाला आहे.
फक्त 35,000ला.
हा, सांगायचे ते पण 35,000. व्यवहारात आपण 100% 1000, 2, 5 हजार रुपयाचा मान 100 शेतकऱ्याचा ठेवणार.
बरं, व्यवहारात 100% मानपान होऊन जाणार.
100%. 30,000ला देऊन देऊ ना दोघं वासरं आपण.
30,000ला.
30ला देऊन देऊ. त्याच्यात बी मान पण होईल.
बरं, 30 मानपान होऊन जाईल.
हा इकडचा एकटा आहे आणि तिकडचा बी एकटा आहे.
कोठे रे?
बरं.
हा 41ला द्यायचा फायनल.
हा 41ला इकडचा.
ये ना मग आता.
हा बी फुल करंट वस्तू आहे.
फुल करंट वासरू आहे.
आणि तिकडचा
नाही ना रे, येऊन जाऊ मार्केट.
हां,
यो बी द्यायचा आपल्याला 25,000 रुपयाला फायनल.
तो हा 25ला, हा 41ला. तर मित्रांनो बघू शकता आपण, आदत वासर आलेले आहेत, छान क्वालिटीतली आहेत. जर तुम्हाला शेती कामाला तयार करायचे तर करू शकता.
हे बी एकदम सारखे शेंगडीचे वासर आहे. हे बी वासर आपण देणार आहे फायनल हे 45,000 रुपयाला देऊन देणार आहे आपण.
फायनल 45ला. बरं,
यांचे 55 बिंचावन्न सगळे खोटे.
थोडे 45ला देऊन टाका.
हे बी 55ला द्यायचे फायनल.
हे 55ला फायनल.
यांचे 65 सांगायला आहे, 55ला हे बी देऊन देऊ 100%.
सांगायला 65, 55ला देऊन टाकायचे. बरं.
हे बी वासर द्यायचे आपल्याला 50ला फायनल.
हे 50ला, 45ला देऊन टाकणार.
45ला देऊन देऊ हे बी 45.
बरं,
सगळे आदतच धावतो तुम्हाला आज.
सर्व आदतच आहे. बरं.
इकडे आज
हे
हे बी वासर करंटचे, हे बी 45ला फायनल आहे.
45ला फायनल.
फायनल. हे एकटा आहे. हा फायनल आपण 12,000 रुपयाला देणार आहे.
हा एकटा आहे. फायनल 12,000ला.
12,000 रुपये एकदम स्वस्त किमतीत आहे.
एकदम व्यवस्थित.
करंटचं वासरू आहे.
बरोबर.
सांगायला लई कायचे 21 आणि बी 12,000 रुपयाला देऊ फक्त.
बरोबर, 12,000ला फायनल देऊन टाकायचं आहे.
जोड आहे बघा, 35,000 रुपये सांगायचे, 30ला ही बी जोड देऊन देणार आहे आपण.
35ला. ही जोड 30ला देऊन टाकणार.
आणि व्यवहारात अजून कमी जास्त होईल.
कमी जास्त होऊन जाणार आहे. बघा मित्रांनो,
यो बी एक आहे सिंगल.
हा पण एक सिंगल आहे.
हा यो बी 12,000 रुपयाचा फक्त, फक्त 12,000ला, एकदम रिजनेबल.
हे पण 12,000ला फक्त. म्हणजे किमती रिजनेबल आहेत आपल्याकडे आणि कमी जास्त त्याच्यात पण व्यवहारात होऊन जाणार आहे.
100% 12,000 रुपयाला कोणी देणार नाही असे वासर.
बरं, कोणीच नाही.
यो बी दिलेला आहे, याचा व्यवहार झालेला आहे समजा.
हा झालेला आहे.
हा काय आमचा घरचा व्यवहार गुपचूप व्यवहार झाला.
बरं.
हे बी वासर आहे गाड्या अंगाचे.
हां, मस्त.
हे बी वासरात कोणी असे या किमतीत वासर देणार नाही, या किमतीत वासर हे पण.
बरं, हे का?
हे बी एकदम फुकट किमतीत वासर आहे.
बरं,
यांचे बी फायनल 45,000 रुपये घ्यायचे आपल्याला.
फायनल 45,000 घ्यायचे.
वासरांवर असं फुकट मारा.
बघा,
45,000 रुपयाला देणार आहे आपण हे वासर.
45,000ला. बघा मित्रांनो.
सांगायला 55 बिंचावन्न सगळे खोटे. हा या किमतीत वासर बाजारात नाही जे.
नाही जे.
हे इकडचे हे बी द्यायचे, पण हे बी आपण सांगतो 55 55 सगळं.
बरं.
हे बी 45ला फायनल.
45ला हे पण फायनल.
हा, आणि आपण जेवढे बी वासरं लावलेले त्याच्यात व्यवहारामध्ये 100% कमी जास्त आपण करणार आहे.
कमी जास्त होऊन जाणार आहे.
हे बी वासर आहे मोठे काळे वासर आहे.
बरोबर.
दोन दोन दात वासर आहे. 60,000 रुपयाला द्यायचे दोन दोन दात.
हे 60ला जोड देऊन टाकायची.
60,000 रुपयाला.
60,000.
अजून व्यवहारात कमी जास्त 100% करू आपण.
दोन दाती काय?
दोन दोन दात आहे दोघं.
दोन दोन दाती मित्रांनो, बघू शकता.
फक्त 60,000 रुपये घ्यायचे शेतकऱ्याकडून.
फक्त 60,000 घ्यायचे शेतकरी.
सांगायला मस्त काही बी त्यांचे 75 80 लई सांगतोय.
हो, बरोबर.
दोघं पूर्ण काळे, कुठं असा पांढरा पट्टा नाही वासरांना.
हां, काय नाही, एक सारखे आहेत ते कलरमध्ये.
दोन दोन दात वासरे सारखे आणि टांग्याला बी चालू आहे आणि गाड्याला पण चालू आहे.
दोन दोन दात आहेत, बरोबर. हां, गाड्याला पण चालू आहेत.
फक्त 60,000. यावरात अजून कमी जास्त होईल 100%.
कमी जास्त होऊन जाणार आहे 100%.
अजून एक कमी किमतीची
हो, आपल्यावर
किंमत गुपित ठेवा यांची.
बरं.
काही नाही, काही काही
चलने में
लगेच झोपून देऊ तुम्हाला, काय त्या बाबतीत गॅरंटी, काही टेन्शन नाही.
गाडी वखर
काहीच नाही, काहीच नाही त्यांचे.
गरीब आहे,
आता गेला.
गरीब आहे, गरीब माणसं कोणाला बी सोडतात.
एक नंबर आहे. जाऊ आपण
बस बस, राहू दे राहू दे. आबा आता या. अरे का दादा, मला नावावर कोणतं बी गिरे कोण तुम्ही वापस धाडत नाही, बरोबर? फक्त टेप्यावर बोला, वापस नाही.
वापस नाही.
लांबून आलेले दादा शिरपूरचे.
बरं, शिरपूरचे.
काय नाव तुमचं?
अमोल धनगर,
अमोल धनगर.
हा, पूर्ण नाव सांगा ना.
तुमचं?
दिलीप शेटे, दिलीप बुधा शेटे,
दिलीप शेटे अमोल धनगर.
दिलीप बुधा शेट्टे.
शेटे वडिलांचे.
बरं, त्यांचे बैल देऊन ते 10-15 म्हणता आणि आपण 50 सांगितलेले.
बरं बरं
बर, बोला बरं दादा, दिलीप दादा. 10 सांगात, 15 सांगात, काही राग नाही देना मग.
लेवाना होती व्यवस्थित मागा पहिले ते सर.
मला कोणी साथ देत नाही. हा, असं बोल, आता मला बोलायला सुद्धा जागा नाही शे. मागा कमी मागणार असले तो काही विषय नाही शे.
फटाफट बोला.
काय व्यवहार आहे?
हा, तेच ना बैल आहेत.
काय व्यवहार आहे? हा,
त्या बैल दिसन त्या 10, 12, 15 सांगतास, मी 50 सांगास. बरं, 45
अरे लांबून व्यवहार आहे ना.
बोलू द्या. कमी मागणार असलेस आणि कमी मागणाराच आपला जवळ यस देतले माहिती आहे. अनवर शेठ वापस जाऊ देत नाही.
बरं बरं.
नाकीवर या सुत्यावर.
15 करा म्हणे.
हॅलो,
15 आणि 20 नका सांगू.
15 केलेले आहेत ते.
त्यांचे बैल शिरपूरून आलेले, त्यांचे बैल राहू दे ना उभे तिकडे होणार दूर आहे.
बरं,
40 वाले मी लावत फोन तिथं नाही येणार मग.
बघा क्वालिटी बघा, वासर बघा, एक सारखे एक शिक्क्याचे आणि गरीब आहे. आपल्या नावावर आले वापस नाही देणार 100%.
वापस नाही.
अमोल दादा आणि दिलीप दादा हे दोघं शिरपूरून आलेले.
दिलीप दादा. बरं.
त्यांना मी सांगितलेले 40,000 फायनल. त्यांचे 15-20 झालेले.
40,000 फायनल. बरं.
पाय मी सर्व सीधा देखा, गोरा देखा. हा, आणि मन मोकळं सांगा, मन मोकळं लिहा. अरे रेल्वे तिकीट शे. हा, बोला ना आबा. ते पट ना आबा. नाही पट ना का? मी 60 ना डायरेक्ट 40 सांगा.
21 वर करा, 21 वर. जाऊ दे म्हणजे त्यातले.
सर्वांचं म्हणणं आहे 21 वर करा, पण माझं म्हणणं आहे 35 वर करा.
21 वर करा. बरं.
जाऊ दे बैल, जाऊ दे.
तेच ना बोलले का तुम्ही?
जाऊ दे रे, आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
जाऊ
माझं हे म्हणणं आहे, नावावर आले वापस नाही.
या बैल देऊ.
ए नको, त्याचं यावर चालू आहे. 2 मिनिटं, 2 मिनिटं, त्याचं यावर चालू आहे. बरं आबा, बोलतोस का फटाफट? मन मोकळं शिजारचा तुम्ही काही नाही दुसरा स्वस्त आणि मस्त आहे आपल्याकडे.
अ दादा थांबा थोडा एक मिनिट. आलो आलो.
आपल्याकडे कोणी आलं तर वापस नाहीये.
नाही आहे.
द्यायचे द्यायचे, मला बी नाव आलं पाहिजे.
दादा चलो.
बरं.
अरे रोज दादा तुम्ही अपेक्षा आहे बोला ना.
दादा नोट वापस नाही घेऊ, फक्त मन मोका खाली जाय. हात सोड पण मन मोका खाली. काय बोलणार शेठ तुम्ही?
त्या 35 म्हणताय शेट मध्ये 21 वर करा.
ते काय टेन्शन नाही ना आबा. आई जाऊ द्या, आई रेल्वे तिकीटचे आणि तुम्ही लिहिल्या फक्त बस एक कट्टा काढा ना काम आहे. तुम्ही लाख रुपयाला गोरा देणार नाही. हा, तुम्ही फक्त फिरीसन असा शब्द बोला, मी ताप मारस. मला कोणी देत नाही 40 आणि तुमला कोणी 21 वर 25 वर होत नाही.
बोल, हे शब्द बोल ना. लेणार एवढा दूर येले 150 किलोमीटर तर नाही म्हणणार.
हा हा, हे असं बरोबर आहे.
हा, ते देख भाऊ मग.
प्रत्येकले भाडं आहे दादा, बिगर भाडा काही नाही.
भाडं तर समजा नाही दादा, असं थोडी बिगर भाडा ना कोणी पाय पाय येत नाही.
मी बी भाडासाठी आणले आणि मी काय म्हणालो, मी दी आणू तुमले आज आणि देवाना आहेत मला नावावर उन्हात वापस नाही. हे समोर इंग्लिश नको असं बोलणं चालते तरी त्याचं नाही सांगते ना मी. हा,
आपण तर टीचर शिकेल नाही, त्यांमध्ये अलग बोलणं जायचं असं. हात असं बरोबर.
नाही नाही, या लाईन माणसं आहेत बा असं.
हात सोड मन मोका खाली काय बोला दोन गोष्ट.
या म्हणे सुतीवर करा म्हणतं मेट्यावर करा असं तेच ना. ते चाल जाते म्हणे असं रास. बरं दादा, मी काय म्हणालो, करतस का मेट्यावर? जाऊ दे ते बाकी ना, तुम्ही लाईनवाला आहेत.
करा ना तुम्ही.
बरं मेट्याले आज कुरात दादा त्यांनी 20 केले.
20 केले.
आज सोड दादा.
हा सोड दादा, मन मोकळ्याने.
लेणार तर मग काय आज द्या 2-3 हजार रुपये एक दिन भरा घ्या झाला.
असं बरं 28.
त्यातले 20 दादा, त्यातले 20 वर आणि तुमले बी 28 भेटत नाही.
असं दुरून वस हातावर हात लिहावा लागस
दावा
पकडा एक मिनिट दादा.
आणि मग बोलावं लागस ते.
दावा ना दावा दावा ना.
या उजवा हात लिहा बाना.
दादा हात दावा तुम्ही, तुमने काही जाय हा पुरं नावावर नाही घेणार. दावा इकडे दादा, दादा हात दावा, अजून एक हात घ्या. असं 6,000.
अरे का, बस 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 बस.
मी का ना दादा, त्यांना बी 28 त्यांना बी 20 भेटणार आहे.
असा वा गोरा दिसू द्या दादा, गोरा दिसू द्या असा वा तुम्ही.
बरं.
बाकी लेतो तुम्ही का
असा असा.
बर का, शुभ आकड्याने 24,100 घ्यायचं, थाप मारायचं तुमच्या नावाने, वापस जाऊ द्यायचं नाही.
नाही तिथं 8 लाख साडे.
25.
नाही नाही, एक रुपये देणार रे, मारा थाप मन मोकायली जा.
चला द्या हो.
दादा या गोऱ्या कुठे भेटणार तर मला सांगा ना, मारा थाप.
नाही हो, नाही.
हा
अरे फुकट.
हा, या गोऱ्या आहेत ना 81,000 रुपयाने एक झुपी घ्या.
दादा, त्यांचे गोरे घेऊन फक्त 24 घेतलेले, 24.
24,000 फक्त.
या आता या, नाव सांगा तुमनं.
चला या, नाव सांगा इकडं.
ये या इकडे या दादा, तुमनं काही आई करा नाही.
इकडं करा, तोंड करा इकडं.
या इकडे.
बरं ठीक आहे, 24 बी नाही, 2000 डिस्काउंट, फक्त 22.
हां, बरं, 22,000 फक्त.
नाही. या तुमचं नाव सांगा, जा खुशी
या पुढे आते.
चला या, या उभे राहता.
जा.
21 पहिलेच बैल होते का?
21.
बर,
चला या आते.
चला नाव सांगा, चला या आता नाव सांगा, जाऊ द्या.
चला या आता.
चल दादा
चला 21 ते 21.
या तुम्ही आता.
पकड, या या पुढे या.
पुढे पुढे
पुढे हो, पुढे वळा.
दादा दिसत तसं नसतं म्हणून काम चालतं.
हां, चालतं, बरोबर.
आपल्या नावावर आल्यावर वापस.
नाही,
त्यांचे बैल घेऊन 24,000 घेतले होते, 3,000 डिस्काउंट दिला, फक्त 21 वर.
बरं बरं, 3,000 डिस्काउंट दिला, फक्त 21 वर.
दादा मान्य आहे ना? दादा मान्य आहे ना? दिल्या घरी सुखी
आता खुश आहेत का?
सुखी राहा.
राहा.
ओ दादा आता खुश.
दिले. दादा तुमचं नाव सांगा
हा मग दिले, जाऊ द्या. चला नाव सांगा.
नाव सांगा तुमचं. अमोल भिका धनगर बाग.
अमोल भिका धनगर बावे. बावे. दादा, तुमचं नाव सांगा.
जरा, जोर
तुमचं नाव सांगा.
मेन
मग सांगायचा हो.
दिलीप बुधा शेटे.
पूर्ण नाव सांगा,
दिलीप बुधा शेटे.
वण्णांते वण्णांते वण्णांते.
गावना नाव बी सांगा.
ओनांते.
दादा आपल्या नावावर आल्यावर वापस नाही. हे शिरपूरहून आलेले दोघं भाऊ, दिलीप भाऊ आणि अमोल भाऊ, आपल्या नावावर आले वापस नाही.
बर बर. अमोल भाऊ. नाही.
दादा तुम्हाला मान्य आहे ना? दादा तुम्हाला मान्य आहे ना?
बर.
भाऊ आहेत का?
24 वर यावर होता,
हां,
भाऊ भाऊच्या पहिले द्या
21 वर केला, दिल्या
बर बर.
दादा, जाऊ द्या.
घरी सुखी राहा.
सुखी राहा.
सांगा भाऊ या.
सिंगल मागताय का सेट?
सिंगल मागताय, ठीक आहे, आपल्याला मान्य आहे. असाच व्यवहार पाहिजे.
बरं, 20,000 पासून सुरुवात केली.
20,000 पासून सुरुवात केलेली आहे त्यांनी. जोडी 65-70ला मागताय, हा 20ला एक मागताय आणि जो कमी मागतो तोच घेतो, तर काही विषय नाही.
बरं बरं, तोच घेतो. बरं बरं.
गोरमाटी म्हणजे सेवागिरी महाराज म्हणजे वंजारी समाजाचे.
हां, बरं.
नाव सांगा तो, तुमचं नाव सांगा.
ताराचंद.
ताराचंद, पूर्ण नाव सांगा दादा.
ताराचंद मलकान राठोड.
ताराचंद मलखान राठोड.
मनकार राठोड,
गावाचं नाव वडनेर,
वडनेर.
वडनेर,
कोळवाडी, बरोबर.
कोलवाडी.
हां भाई, तार नाम का?
माणिक गोपीनाथ चव्हाण.
माणिक गोपीनाथ चव्हाण.
बरं.
दादा तमार?
किशोर भीमलाल चव्हाण.
किशोर भिवलाल चव्हाण.
किशोर भीमलाल चव्हाण. हे तिघं पण आलेले आहे वडनेरहून.
बरं.
हे कोळवाडी वडनेर, आंबा तांडा, तालुका कन्नड, जिल्हा संभाजीनगर.
हां, बरं. आंबाटांडा, संभाजीनगर.
हे तिथून आलेले आंबा रातभर आणून आलेले आहे तिघं पण आणि वासरू घेऊन जाणार आहे.
बरं. 100%.
जो कमी मागतो तोच घेतो.
तोच घेतो. बरोबर.
जोड फोडून त्यांनी मागितला असं तो वासरू काढलेला आहे.
हा, ती जोड होती, एक काढला सिंगल.
हा दादा बोलवतो कदराम दे द्या.
का फटफट बोल.
हा
तुम्ही सांगा सर.
तू काय फटके नाही.
25,000.
गोरेम बोल, गोरेम आहे, गोरेम बोल.
हा गोरेमध्ये 25,000.
हा 25 ज्यादा तार मार भी 45 ज्यादा लेर काही मन खुशी दी.
हा लेअरचं लेअरचं
हा 41,000 केला रकाडी की काय? हा बोल कदराम नीचे
बोल बोल फिरून बोल.
30,000.
असं 30ला मागितला दादा.
30 30ला मागितला.
धन्यवाद, अभिनंदन करतो.
बरं बरं, चांगला मागितला.
चांगला मागितला, परत आपल्या धावण्यावर यायला पाहिजे. हा तार बी 30 जायदा, मार बी 41 जायदा. लेर कदराचा शेवट फायनल ते दिने मार सामू 39,000.
मग हम के दिने फायनल तो
हा बोल कदरामनीची चव्हाण.
बोला, एक शब्द बोल्या.
बोला, बोला.
देखील.
हा, देख ला खेळा. हा, दे के दे, वन दे के दे. हा.
असं असं दमा दमा.
हा, असं दमा दमा.
सारखा भाऊ, सारखा सारखा.
हा, दमान जाऊ दे.
आराम आराम ती.
जाऊ दे दमाना. पाय रे भाऊ, दमाना पाय. चव्हाण, दमाना पाय. काही जरी तीळभर बट्टा निघाला ना, तिथून परत घेऊन येईल. आम्हाला पण पैसे करायचे राहता.
केस बट्टा निघाला तर वापस.
टाइम झाला. आधा द्या.
बच्चा आहे अजून.
या दातला शिकावं लागत. त्याला व्हिडिओ आले असं या. 30ला मागितला आपण, 39,000 बोललो.
30ला मागितला. बरोबर.
बोला पोरा एवढे अंगार बोल दादा.
कॅपॅसिटी.
ते म्हणताय कॅपॅसिटी झाली.
हे की मग क्यों जम 4 रोज काय, 4 रोज काय वन काय बी काय
बरोबर.
नाही पडे करना पडे बाबा.
काय काय काय
हं, बोल.
हम्म?
काय काय
बोला.
बाबा 32,000 घेऊन जा, सोडून दे बाबा.
बरं, 35ला.
नाही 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 नाही
बरं, जा, दिला दिल्या घरी. सुखी राहा.
सुखीरा.
बेचाडे. हा हा
32,000 ते 32,000. नाव सांगा दादा तुमचं. इकडे या भाऊ चव्हाण.
चला ये इथं इथं उभे राहा.
बरं, एवढ्या एवढी द्या.
हा तू कर आज वांग.
चला या इकडं उभे राहा.
हा.
अंगा तू बी अंगाव पकड दादा पकड
अरे इकडे इकडे.
बस बस, घ्या पकड असा.
आणि का नाम तुम्ही पुढे या हो.
नाव सांगा.
नाही नाही, बरोबर आहे.
अरे चव्हाण, तू इकडे ये. उभं राहा तिकडून. नाव सांगा, घेणाऱ्याचं नाव सांगा.
नाव सांगा.
किशोर भिवलाल चव्हाण.
किशोर बिवलाल चव्हाण.
चव्हाण.
चव्हाण, किशोर बिवलाल चव्हाण.
तुम्ही चव्हाण आहे का राठोड आहे?
आम्ही राठोड आहे, तो चव्हाण.
मग तुझं नाव सांग पूर्ण.
ताराचंद मलकान राठोड.
तालाचंद मरकान राठोड.
ताराचंद मलकान राठोड. हे वडनेरचे, कोळवाडी वडनेर आहे, आंबा तांडा आहे.
बरोबर. हां, बरोबर.
हा, यांना मनापासून आपण दिलेला आहे 32ला. चव्हाण साहेबांच्या म्हणण्यावर दिलेला आहे.
32ला दिलेलं आहे. बरोबर.
दादा मान्य आहे? मान्य आहे का दादा? जा, दिल्या घरी सुखी राहा.
सुखीरा.
द्या पैसे, चला बारा बाजूला.